आणि आता हे पाकिटबारी करणं सोपं नाही अजित दादा बसलेले आहेत तिथे खमके अर्थमंत्री अजित दादा एक अर्थमंत्री म्हणून खमक्या माणूस आहे आमच्या काळात आम्ही पाहिलेला आहे ना हे पहा बारा दिवस होऊन गेले बारा दिवस आमचे सत्तावीस निरपराध लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले याला बारा दिवस होऊन गेले आणि बदला काय घेतला तर रोज बातम्या येत आहे या नाड्या आवडल्या त्या नाड्या सोडल्या एकवीस युट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे के। पाकिस्तानच्या हायकमिशन कमिशन मधले मधला स्टाफ कर्मचारी वर्ग कमी केला याला का बदला गे म्हणतात याला बदला गे म्हणतात तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता त्यांचे पक्ष पोडून टाकता त्यांना तुरुंगात टाकता त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता त्यांच्या कुटुंबाचा छळ करता करता ना बदला घेता ना की आपल्या समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको खतम करून टाकायचे मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवडल्या त्या नाड्या आवडल्या एअरस्पेस बंद केली हा काय हे बंद केलं युट्यूब चॅनल याला का बदला म्हणतात सत्तावीस लोक मारला गेल्यावर बदला कसा पाहिजे इंदिरा गांधीचा इतिहास पहा त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो काय बदला म्हणजे काय बदला घेतला हे कोणाला मूर्ख बनवतायत प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे तिकडून तिकडे मिठा मारतायत लोकांना त्याला बदला घेणं म्हणत नाही तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागत्या बदला घेतला बदला घेतला कसला बदला काही घेतले नाही शांतपणे आनंदात सुखानं चालले भीती वाटते मला या देशाची कामा की अशा प्रकारचे राज्य करते त्या देशावर असतील आणि शत्रू इतका समोर माजलेला असेल आणि आमच्या बदलाची पद्धत काय ते चॅनल बंद करायची आणि नाड्या आवडायच्या बंदगर आहे चुनचुन के मार्ग कराारा जवाब ठाव अटकेंदर चुनचुन फक्त भाजपचे विरुद्धकाना चुनचुनकर -चुन मांडण्याचा प्रयत्न करत आहेत तेही आता शक्य नाही 12 दिवस झाले तरी हे बदला आणि आता युद्ध सराव करतात आता युद्ध सराव करतात युद्ध का सराव कर रहे इसे बदला बोलते है क्या चलिए छोड़ो और क्या है सामाजिक न्यायालय आता जो आहे उसमें कहीं ना कहीं पैसों की कमी देखी जा रही है जिसकी वजह से बाकी जो खासबान उनके पैसे को डाइवर्ट करके लाडली बहन के लिए इस्तेमाल किया जा रहा है लाडली बहन योजना लगभग बंद हो चुकी है आप कितना रुपया देते हैं सात सौ रुपया पांच सौ रुपया कितना है आप पांच सौ रुपये आया पंद्रह पाँच सौ आया चुनाव के प्रचार में इक्कीस सौ देने की बात की थी की थी ना अजीत पवार बोलते मैंने कहा मैंने तो नहीं कहा था मीन बोल तो कर्जमाफी ना मी नाही मी कुठे बोललो अहो सरकार तुमचं आहे ना पण तुम्ही त्या सरकारमध्ये आज डेप्युटी सीएम आहात आता प्रत्येक मंत्री म्हणतो माझा पैसा माझा पैसा तुमचा पैसा कुठला ते एक मंत्री आहेत माझ्या खात्याचा पैसा वळवला अहो लाडका बहिणींना दिला ना तुम्हाला कशाला पैसा पाहिजे लाडका बहिणींना तुम्ही पैसे दिलेत म्हणून तुम्ही रडताय त्याआधी कसे हसत होतात मत पाहिजेत म्हणून तुम्हाला पैसा आता माझा तुमच्या खिशातला पैसा वळवलाय का सरकारीच पैसा आहे याचा अर्थ तुम्ही लाडक्या नाही फसवताय आणि तुमचे जे सामाजिक न्याय विभागाचं जे कार्य आहे त्याची फसवणूक करताय शेवटी सरकारनं चोऱ्या माऱ्या लांड्या लावड्या करून निवडणुका जिंकण्यासाठी ही पाकिटमारी केली होती आणि आता ही पाकिटमारी करणं सोपं नाही अजित दादा बसलेले आहेत तिथे खमके अर्थमंत्री अजित दादा एक अर्थमंत्री म्हणून खमक्या माणूस आहे आमच्या काळात आम्ही पाहिलेला आहे ना शकुनीचा म्हणजे दादा पवारांना म्हणाले शकुनी अर्थ खात्याला किंवा देशाला आर्थिक शिस्त लावणं याला शकुनी म्हणत असाल तर सध्या जी तुम्ही जी लुटमार करून सत्तेवरती आलेला त्याला काय म्हणायचं दुर्योधन म्हणायचं राज्याला आर्थिक शिस्त नसेल राज्य आर्थिक दृष्टि तो अजित पवार उत्तम अर्थमंत्री है उसका फंड डाइवर्ट किया गया है और जो सरकार उसका फंड डाइवर्ट किया गया है उसमें नई बात क्या है क्या इतना शिंदे देवेंद्र फडणवीस जी ने क्या आपने खिसे से दिया था क्या लाडली बहनी को पंद्रह सौ रुपया सरकार का ही पैसा था ना जनता का ही पैसा था ना अब वो पैसे का ढोंग नहीं रख रख सकते ना पैसा कहां से लाएगी और एक डिसिप्लिन फाइनेंस मिनिस्टर अजित पवार बैठा है वहां कुछ भी वो पॉलिटिकल हमारे मतभेद है